कुठून आलं पाहिजे.
कुणाची आहेत होय हे बैल? कुणाची आहेत दोन्ही? स्वप्न. जाऊ दे, जाऊ दे. ह्या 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 साईडला की गाडी गाडी जाऊ दे, गाडी जाऊ दे. हा येऊ दे, येऊ दे, ह्या साईडला येऊ दे, हा येऊ दे, जाऊ जाऊ जाऊ. शेतीचा नाद बैलांच्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे मंडळी. मंडळी, हा नाद आपल्या संस्कृतीचा आणि हा नाद आपल्या मातीचा. तुम्ही बघू शकता, हे पहिल्यांदाच छकड्याला ही बैल बैलजोडी झोपलेली आहे. स्वप्नील किळवे यांची मंडळी ही बैलजोडी आहे. कशी काय बैलजोडी, हळूहळू हळू हळू घे. कशी काय मंडळी बैलजोडी चालती बघा तुम्ही. khond दोषी आहेत काही आदत, ही दोन्ही पण मंडळी आदत khond आहेत. जाऊ दे, हळूहळू हळू हळू घे, हळू घे.
त्याला त्याला काय काय माहिती विचार की तू.
हा दोन्ही पण मंडळी आदत khond बघा कशी चालतात. इकडे तिकडे इकडे तिकडे थोडीफार कळतात. नवीन khond मंडळी असल्यामुळे ही khond पायदा थोडीफार मंडळी त्रास देतात.
माहिती घेऊ आपण घायला आलोय आम्ही.
आपण या खोंडांची मंडळी स्वप्नील किळवे यांच्याकडून संपूर्ण अशी माहिती घ्यायची. आत्ता आपण छोटासा ब्लॉक करत आहे मंडळी. बघा मंडळी कशी ही khond पळतात तुमच्या काळात.
तिथं बागाड्या बसून घ्यायची ह्या गेल्या ए तिथं घेऊ पुढे बागाड्या
साईडला थांबव.
हा घ्या.
तिथे साईडला थांबव, इथं घे. इथं रोजा.
हा
ए इथं
ए घेता का इथं?
हम्म हा घ्या, चला घ्या, झाडाखाली घ्या.
झाडाखाली झाडाखाली थांबव थांबव थांबव.
थांबव थांबव बायलांना.
ओके का?
पॉज कर आता, पॉज कर, पॉज कर.
लय लांब आहे.
चालू, हळूहळू चालू.
हळू.
हम्म. तिसऱ्या जाते की आला.
आप्पा, हा दुसरा बैल दिसा ना, ह्या साईडला हो व्हायचा.
पळवायला काठी घेतली हातात. अरे वासरू ऐक ना. कुठे कुठे?